योहानकृत शुभवर्तमानाच्या अध्याय तीनमध्ये प्रभू येशू आणि निकदेम नावाचा यहुदी न्यायसभेचा सदस्य या दोघांमध्ये झालेला संवाद आहे. खरे तर या थोडक्यात झालेल्या संभाषणातून प्रभू येशूने मानवांची गमावलेली अवस्था आणि देवाच्या विनामूल्य आणि सार्वभौम कृपेने मानवांचे तारण आणि तारण न पावलेल्यावर येणारा भयंकर न्याय या गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. योहानकृत शुभवर्तमान अध्याय तीन वचन एक ते चार सांगते की परुषांपैकी निकदेम नावाचा एक मनुष्य होता. तो यहुद्यांचा एक अधिकारी होता. तो रात्रीच्या वेळी येशूकडे येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, आपण देवापासून आलेले शिक्षक आहात हे आम्हाला ठाऊक आहे, कारण ही जी चिन्हे आपण करिता ती देव बरोबर असल्यावाचून कोणालाही शक्य नाही. यावर येशूने त्याला म्हटले, मी तुम्हाला खचित सांगतो, नव्याने जन्मल्यावाचून कोणीही देवाचे राज्य पाहू शकत नाही. मग निकदेम येशूला म्हणाला, म्हातारा झालेला मनुष्य कसा जन्म घेऊ शकेल? त्याला मातेच्या उदरात दुसऱ्यांदा जाणे शक्य होईल काय? त्यावर पुन्हा येशूने उत्तर दिले, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, पाण्यापासून व आत्म्यापासून जन्म घेतल्यावाचून कोणीही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. खरे तर त्यावेळचा यहुदी समाज हा परुशी आणि सदुकी अशा दोन गटात विभागला होता. त्यापैकी परुशी असलेले लोक पवित्र शास्त्राचे सखोल अभ्यास ठेवत असत. त्यामुळे ह्या परुशी व्यक्तीचे प्रभू येशूसोबतचे संभाषण अधिक महत्त्वाचे ठरते. त्याचे रात्रीच्या वेळी प्रभू येशूला येऊन भेटणे कदाचित यहुद्यांच्या भीतीमुळे असेल. खरे तर निकदेमाने प्रभू येशूचे चिन्ह व चमत्कार पाहिले होते, तरी येशूला देवाकडून आलेला शिक्षक असे त्याने संबोधले. ह्यावरून ह्या व्यक्तीची कृती असो किंवा शब्द असो, दोन्ही बाजूंचा विचार केला की त्यातून त्याचे आत्मिक दारिद्र्य दिसून येते. ज्यावेळेस माणूस देवापेक्षा मानवी संप्रदाय आणि जगिक तत्त्वज्ञानामध्ये गुरफटून जातो, तेव्हा त्याची अवस्था ह्या निकदेमसारखी होऊन जाते. जेव्हा येशूने त्याला सांगितले की पापमय स्थितीत कोणीही माणूस देवाचे राज्य पाहू शकत नाही, तेव्हा देखील निकदेमने त्याचा सर्वसाधारण अर्थ काढून पुन्हा जन्म घेणे कसे शक्य आहे असा प्रश्न उपस्थित केला. खरे तर हा प्रश्न केवळ निकदेमचाच नाही, पाप नावाच्या भयानक शत्रूच्या ताब्यात सापडलेल्या संपूर्ण मानवजातीचा हाच प्रश्न आहे. आणि म्हणूनच प्रभू येशूने ह्या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाचा निकाल ह्या संभाषणातून लावला आहे. पतित मानवजातीला पापातून काढण्यासाठी देवाने घेतलेला निर्णय म्हणजे त्यांना नवा जन्म प्राप्त करून देणे होय. ज्यावेळेस माणूस स्वतःला परमेश्वराच्या प्रकाशात पाहतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने त्याला आपल्या गमावलेल्या स्थितीची जाणीव होते. ह्या पापमय स्थितीतून सुटका होण्यासाठी काही बाबतीत सुधारणा नव्हे तर पूर्णपणे बदल होणे अगत्याचे असते. प्रभू येशूने निकदेमास सांगितल्याप्रमाणे नवीन जन्म म्हणजे वारा आणि आत्मा जसे असतात तसेच होय.
त्यांचा स्पष्ट उगम आपल्याला समजत नाही, पण त्यांचे परिणाम मात्र ठळक दिसतात. आत्म्याने जन्मलेल्या माणसाचा स्वभाव नवा असतो, त्याची तत्वे नवी असतात, त्याचे ध्येय वेगळे असते. आधी जो व्यक्ती जग आणि जगातील गोष्टीवर प्रीती करीत असे तो मनुष्य आता देवाचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळवण्यास झटू लागतो. ह्याच मुद्द्याला आणखीन स्पष्ट करण्यासाठी प्रभू येशूने जुन्या काळातील इस्रायल लोकांच्या एका घटनेचे उदाहरण देताना सांगितले की जसा मोशेने अरण्यात सर्प उंच केला होता तसे मनुष्याच्या पुत्राला उंच केले पाहिजे, ह्यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्या ठाई जीवन प्राप्त व्हावे. जुन्या करारातील ह्या घटनेचे उदाहरण देऊन प्रभू येशूने नव्या जन्माची म्हणजे तारणाची प्रक्रिया नेमकी कशी असेल ते स्पष्ट केले. गणना अध्याय एकवीस वचन चार ते नऊ मध्ये हा वृत्तांत सविस्तर आहे. प्राचीन काळी देवाने आपल्या कराराच्या लोकांची इजिप्त देशाच्या राजाच्या जाच जुलमातून गुलामीतून पराक्रमाने सुटका केली होती. देव ह्या इस्रायल लोकांना इजिप्तमधून काढून त्यांच्या पूर्वजांना दिलेल्या अभिवचनानुसार वचनदत्त देशात नेत होता. दरम्यान वाटेमध्ये या लोकांनी देवाविरुद्ध कुरकुर केली. खरे तर देव ह्या प्रवासात रोज त्यांना आकाशातून अन्नाचा पुरवठा करीत होता. तरी त्या लोकांनी देवाने आपल्याला ह्या जंगलात जणू काही मरणाच्या स्वाधीन करण्यासाठी आणलाय असा आरोप केला. तसेच इतरही पापे करून त्यांनी देवाला क्रोधास पेटविले. तेव्हा देवाने त्यांच्यामध्ये विषारी सापांना पाठविले. तेव्हा सर्पदंशाने त्यामधील अनेक लोक मृत्यू पावले. तेव्हा सर्व लोकांनी पश्चाताप केला आणि देवाचा सेवक मोशे ह्याच्याकडे येऊन म्हणू लागले की आम्ही परमेश्वराविरुद्ध आणि तुझ्याविरुद्ध बोलण्याचे पाप केले असून हे साप आमच्यामधून काढून टाकण्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना कर. तेव्हा मोशेने लोकांसाठी प्रार्थना केली. तेव्हा परमेश्वर मोशेला म्हणाला, सापाची एक प्रतिमा करून खांबावर टांग, म्हणजे सर्पदंश झालेल्या कोणा माणसाने त्याच्याकडे पाहिले तर तो जगेल. मग मोशेने पितळेचा एक साप बनवून खांबावर टांगला. तेव्हा सर्पदंश झालेला कोणीही त्या पितळेच्या सापाकडे पाहिले म्हणजे तो बरा होऊन जाईल. हा रहस्य जोपर्यंत आपण नीट समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने उद्धार, नवीन जन्म, देवाची अद्भुत कृपा ह्या गोष्टी समजूच शकणार नाहीत. म्हणून ह्या उदाहरणाचा अर्थ नीट समजून घेणे आवश्यक आहे. सुरुवातीला प्रभू येशूने निकदेमला नवा जन्म ही आत्मिक बदलाची प्रक्रिया असल्याचे समजावले. त्यांच्यामध्ये दैहिक नव्हे तर देवाचा स्वभाव तयार होऊ लागतो. हा नवा स्वभाव धार्मिकतेवर प्रेम आणि पापाचा द्वेष करू लागतो. पण हा आत्मिक जन्म म्हणजे काही वेगळे असे बाह्य कृत्य नव्हे. प्रभू येशू येथे सांगत आहे त्याप्रमाणे इस्रायली लोक पितळेच्या टांगलेल्या सापाकडे पाहून जिवंत राहिले, त्याप्रमाणे जो कोणी वधस्तंभावर मानवांच्या पापाखातर बदली जामीनदार म्हणून खिळल्या गेलेल्या प्रभू येशूकडे पाहिल, ह्यालाच नवा जन्म ही उपमा प्रभू येशूने दिलेली आहे आणि हीच तारणाची पहिली पायरी होय असे प्रभू येशूला येथे सांगायचे आहे. ज्यांनी खरोखरच आपल्या पापांची कबुली देऊन प्रभू येशूला तारणारा म्हणून स्वीकारले आहे त्यांचे अंतःकरण सदैव हे वचन वाचून विव्हळते. ज्याप्रमाणे इस्रायली लोक सापाकडे पाहून मरणातून बचावले, ज्याच्या ठाई पापाचा लवलेशही नव्हता, त्या प्रभू येशूने आपल्याला पापाच्या दंडापासून, सार्वकालिक नरकदंडाच्या शिक्षेपासून सोडवण्यासाठी स्वतःला श्रापित सापाच्या स्थानी ठेवले. याची कल्पनाही करवत नाही, पण हे खरे आहे आणि या सत्यावर तुम्हाला आणि मला विश्वास ठेवावा लागेल. जुन्या करारातील अनुवादाचे पुस्तकमध्ये अध्याय एकवीसमध्ये सांगते की जो कोणी झाडावर टांगलेला आहे तो शापित आहे. प्रभू येशू तुमच्या आणि माझ्यासाठी श्राप झाला, इतपत त्याने स्वतःला पापी मानवजातीच्या तारणाकरिता लीन केले. देवाच्या कृपेत सर्वस्वी उणी पडलेल्या मानवजातीचे तारण करण्यासाठी जी अद्भुत योजना, ती म्हणजे वधस्तंभ होय. देव आणि मानव यांच्यातील दरीला जोडणारा पूल म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तच होय. करिंथकरांस दुसरे पत्र अध्याय पाच आणि वचन एकवीस सांगते, ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला देवाने तुमच्या आमच्याकरिता पाप असे केले, ह्यासाठी की आपण त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व असे व्हावे. पुढे योहानकृत शुभवर्तमान अध्याय तीन वचन सोळा ते एकवीसमध्ये प्रभू येशूने देवाच्या सर्वव्यापक अद्भुत प्रीतीद्वारे विश्वासाने मानवजातीचे तारण आणि मानवाच्या अविश्वासामुळे, बंडखोरीमुळे त्यांच्यावर येणारा भयावह न्याय ज्या प्रकारे समजावून दिला आहे त्याचे वेगळ्या शब्दात स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता नाही असे मला वाटते. योहानकृत शुभवर्तमान अध्याय तीन वचन सोळा ते एकवीस सांगते, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने आपल्या पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठविले. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यावर न्यायनिवाड्याचा प्रसंग येत नाही, पण जो त्याच्यावर विश्वास ठेवत नाही त्याचा न्यायनिवाडा होऊन चुकला आहे, कारण त्याने देवाच्या एकुलता एक पुत्राच्या नावावर विश्वास ठेवला नाही. निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आणि मनुष्याने प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली, कारण त्यांची कृत्ये दुष्ट होती. कारण जो कोणी वाईट कृत्य करीतो तो प्रकाशाचा द्वेष करीतो आणि आपली कृत्ये उघडकीस येऊ नयेत म्हणून प्रकाशाकडे येत नाही. परंतु जो सत्य आचरितो तो प्रकाशाकडे येतो, ह्यासाठी की आपली कृत्ये देवाच्या ठाई केलेली आहेत हे उघड व्हावे. देव तुम्हास या वचनांद्वारे आशीर्वादित करो. आमेन.